लातूर जिल्ह्याच्या उदगीर तालुक्यातील चिघळी इथल्या गोविंद बिरादार या तरुणावर बोहल्यावरून थेट रुग्णालयात दाखल होण्याची वेळ आली आहे. त्याचं झालं असं की गोविंद बिरादारचं काल लग्न होतं. लग्नासाठी वऱ्हाडी जमली होती. देवकार्याच्या समारंभासाठी जेवणही बनवण्यात आलं. रात्री उपस्थित वऱ्हाडी मंडळींसोबत नवरदेव गोविंद बिरादारनंही जेवण घेतलं. दुसऱ्या दिवशी मोठ्या थाटामाटात नवनाथ बिरादारचं लग्नही झालं. मात्र याच समारंभात अन्नामधून विषबाधा झाल्यानं जवळपास काही जणांना उलट्या, मळमळ, चक्कर येणं आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. पाहता पाहता ही संख्या 60च्या जवळपास पोहोचली. त्यानंतर या सर्व रुग्णांवर उदगीरच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले, तर काहींवर उदगीर आणि लातूरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या समारंभाचे नवरदेव गोविंद बिरादार यांच्यावर लातूरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान लग्न समारंभात बनवण्यात आलेल्या एसरवडीमधून ही विषबाधा झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. एकूणच या घटनेमुळे नवरीकडील मंडळी तसंच चिघळी इथले ग्रामस्थही चांगलेच हैराण झाले होते.
देवकारा होता. मी म्हणलो आता हे कॅरी बनल्यावर जेवायला ते म्हणून शनिवार सोडा नव्हतं. पोरं जरा नाचली, नाचल्यावर मग जरा 2 वाजेपर्यंत नाचले पोरं. 2ला जेवले तर हे काही 2ला जेवल्यावर रात्री काही झालं नाही, सकाळी 12 पासून.
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.